अजित दादांनीच दिलेली मुभा आज उलटली. माझं खरं आडनाव गुंड आहे. लग्ना अगोदर पाटलाच्या पोरांना पोरं असतात, ज्याचा आम्हाला अभिमान आहे. वयाच्या 17व्या वर्षी 302ची कलमं भोगणारी आमची पोरं आहेत. हे वक्तव्य आहेत मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांची आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे वरिष्ठ नेते असताना त्यांनी ही वक्तव्य केली. त्यावेळी मात्र राष्ट्रवादीच्या कोणत्याही नेत्यांना किंवा अजितदादांनाही यात काही गैर वाटलं नाही आणि कधी माफीनामाही नाही, हे विशेष. आता राजन पाटील आणि त्यांचा परिवार भाजपवासी होताच अनगर नगर पंचायतीच्या निवडणुकीवेळी राजन पाटील यांचे चिरंजीव बाळराजे पाटील यांनी थेट उपमुख्यमंत्री अजितदादांना आवाहन दिल्याचा व्हिडिओ, ज्यात अजितदादांबाबत आक्षेपार्ह भाषा वापरली, हा व्हिडिओ व्हायरल झाल्याने अखेर खुद्द राजन पाटील यांनी माफी मागितली आणि बाळराजे पाटील यांनीही दिलगिरी व्यक्त केली. त्यामुळे ज्यावेळी हे पाटील कुटुंब राष्ट्रवादीचा हिस्सा होते त्यावेळी दिलेली मोकळीक अभद्र वक्तव्यांना पाठीशी घातल्याचेच हे परिपाक आहे. आणि उलट आता भाजपवासी होताच निदान माफीनामा तर येत आहे. त्यामुळे भाजपा दीर्घकाळ राजकारण करावयाचे असल्यास अशा विवादास्पद कृत्यापासून लांब राहावे लागते याची जाणीव झाल्याची चर्चा आहे. तर दुसरीकडे अजितदादांनी वेळीच ही जाणीव न करून दिल्यानेच अशी कृत्ये आणि धाडस वाढल्याचेही बोलले जात आहे.